पुण्यात दीड दिवसांच्या गणपतीला निरोप देण्यात आला. सायंकाळी 4 वाजल्यानंतर बाप्पांच्या विसर्जनाला सुरुवात झाली होती. दीड दिवसांच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी पुणे महापालिकेने मोठी तयारी देखील केली होती. मात्र कसबा पेठ भागातील क्षेत्रीय कार्यालयाच्या जवळ बांधण्यात आलेला विसर्जन हौद पूर्णपणे अस्वच्छ आणि दूषित पाण्याने भरलेल्या अवस्थेतील असल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे भाविकांना मूर्ती घेऊन पुन्हा नदीपात्रात विसर्जन करण्याकरता जावं लागलं.
तुमचा किती दिवसाचा गणपती आहे हा?
1.5 दिवसाचा आहे.
हा, बरं, विसर्जनासाठी कुठे आला होता तुम्ही आता?
आम्ही इथे आता नदी काठला जिथे आम्ही करतो नेहमी, पण आता इथे पाणी खराब असल्यामुळे आता आम्ही पुढे चाललो आहे.
तुमचा 1.5 दिवसाचा गणपती, तुम्ही राहायला कुठे?
मी राहायला शुक्रवार पेठेत आहे.
अच्छा, आणि एकूणच काय परिस्थिती आहे नेमकी इथं हौदाची?
पाणी खूप वाईट आहे आणि कोण इथे नाहीच आहे, इथे गाईड करायला कोण नाही आहे, त्यानंतर मदत करायला कोण नाही आहे.
हां,
सो आता आम्ही पुढे चाललो आहे, बघूया पुढे कुठला हौदा आहे का.
मग गैरसोय झाली आहे का तुमची म्हणजे?
हो, गैरसोयच आहे ना ही.
प्रत्येक वर्षी कुठे करतो विसर्जन तुम्ही?
प्रत्येक वर्षी आम्ही इथेच करतो, पण ह्या वर्षी इथे सोय नाही आहे ती.
बरं, मग आता कुठे चाललात?
आता याच लाईनला बहुतेक पुढे असतील काही होतं, बघूयात.
गणपती विसर्जनाला आलात, काय परिस्थिती आहे इथली?
परिस्थिती म्हणजे आता इथं काय किती गैरसोय हो. त्या बाजूला हौद आहे, त्याच्यामध्ये पाणी नाही, घाण पाणी आहे. इथं आहे तर इथंही घाण पाणी आहे, पाणी सोडलेलंच नाही आहे. मग कसं काय विसर्जन करायचं पण अशा घाण पाण्यात? <laughs> काय खरं नाही.
कुठे राहता तुम्ही?
कसबा पेठेत.
किती वर्ष झालं गणपती बसवताय? आणि
झालं आता 20-30 वर्ष होऊन गेले की.
बरं, आणि अशी परिस्थिती पहिली होती का कधी?
नाही, एवढी नव्हती हो, या वर्षी फार जास्त दिसते. ते पाणी सोडलेलं पण नाही आणि काय नाही अजून. लोक नुसते येतात, 1.5 दिवसाच्या गणपतीचे लोक येत आहेत, पण काय सोय तशी नाही ना.
म्हणजे नदी, हा, म्हणजे नदी हौद केलाय विसर्जनासाठी, प्रदूषणासाठी हौद केलं, हे काय, आणि नदीची पण तीच अवस्था आहे.
हौद केले पण त्यात पाणी नाही. सगळं केलं पण ते पाणी नाही त्याच्यामध्ये, काय उपयोग आहे?
बोला ना,
आहे ते एकदमच घाण पाणी आहे.
हौदाची काय परिस्थिती आहे?
हौदाचीच ना, एकदम घाण पाणी आहे नदीमध्ये. पण आता काय बघायचं आता शेवटचा इलाज काय करायचं.
नदी तरी स्वच्छ आहे का?
नदी स्वच्छ नाहीच आहे, पण आता हे देव्यावाले बुडवत आहेत, मग काय करणार? तर ते गणपती घेऊन फिरणार कुठं, नाही का?
बरं वाटतंय का पण असं 1.5 दिवसात भावाची पूजा करायची मनोभावे आणि त्यांची विसर्जन
हा ना, मग ते शेवटचं शेवटचं तिचा नींद चांगला चांगला झाला पाहिजे ना. काय खरं नाही.
पूजा केली आणि विसर्जनासाठी आला तुम्ही, काय परिस्थिती इथली?
नाराज वाटतंय असं, म्हणजे बाप्पाला अशा घाण पाणीमध्ये विसर्जन करायला नको वाटतं बा.
हौदात गेले होते विसर्जनासाठी का?
हौदात गेलं तर हौदातही घाण होती, इथेही घाणच आहे.
हा, आणि इकडे कुठे आला? इथे कुठे आला तुम्ही?
नदीमध्ये, नदीजवळ
नदी. हा, नदीची काय परिस्थिती आहे?
कुठे गाडी घेऊन गेला?
नदीची काय परिस्थिती आहे?
घाणच आहे तिथे, स्वच्छ पाणी नाही आहे. तर आता ते नावाडी आले की त्यांच्याजवळ देऊ आम्ही स्वच्छ पाणी तिथं.
कोणाची चुकी आहे? चुकी कोणाची आहे?
आता पुणे कॉर्पोरेशन ते सोय करतात म्हणतात, बघू आता काय करतात.
हा.
मात्र नदीकाठच्या घाटाची देखील दुरावस्था पाहून गणपती बाप्पाचं विसर्जन करावं तरी कसं, असा प्रश्न गणेश भक्तांना पडला होता.